वृक्षालाही धर्म सांगण्याची गरज नाही. का गायीची तृषा हरू व्याघ्रा विषहोनी मारू, हे नेनिजेगा करू तोय जैसे, त्यालाही धर्म सांगण्याची गरज नाही. ही सृष्टी आपला धर्म सांभाळत असते. धर्म सांभाळण्याची गरज त्यांना आहे की ज्यांना धर्म माहीत आहे, त्यांना धर्म माहीत आहे, त्यांना गरज आहे. कोण सांभाळणारा धर्म? सांभाळला पाहिजे. प्रापंचिकाचा धर्म वेगळा असेल, धार्मिकाचा धर्म वेगळा असेल, सांभाळला पाहिजे. कोण सांभाळणार महाराज? मायबापाला सांभाळण्याची जबाबदारी मुलाने घेतलीच पाहिजे, तो त्याचा धर्म आहे ना, धर्म आहे, धर्म आहे. वारकरी धर्म सांभाळण्याची जबाबदारी वारकरीने घ्यायची, मग घ्यायची कोणी? घ्यायची कोणी? हा देश सांभाळण्याची जबाबदारी पुढाऱ्याने नाही घ्यायची, मग घ्यायची कोणी? आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी डॉक्टरांनी नाही घ्यायची, मग घ्यायची कोणी?
देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
सांभाळा
धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा. संस्कृती सांगे ऐकता का हो, संस्कृती सांगे ऐकता का हो, देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
विद्यार्थ्याचा धर्म आहे त्यांनी अभ्यास केला पाहिजे. साधूचा धर्म आहे त्याने सत्याने वागलं पाहिजे. योग्याचा धर्म आहे त्याने ध्यान केलं पाहिजे. सैनिकाचा धर्म आहे त्याने धारातीर्थी पडेपर्यंत युद्ध केलं पाहिजे. श्रीमंताचा धर्म आहे त्याने दान केलं पाहिजे, दान केलं पाहिजे. माझा स्नेह चौदा वर्षाने परत येईल, रघुकुलातला धर्म मात्र कधी परत येणार नाही. म्हणून कौशल्या मातेने आपल्या स्नेहाचा हात सोडला, धर्माचा हात पकडला आणि कौशल्या माता काय म्हणते, बडभागी बनू अवध अभागी. भाग्यवान आहे तो वनवास राघव, अभागी आहे अयोध्या.
तुझ्या आईसहित वडिलाची आज्ञा जर तुला वनवासात पाठवायची असेल तर मी कोण रे तुला थांबवणारी? हा निरोप लक्ष्मणाला पोचतो होतो. लखनजी येतात आणि लखनजी सुद्धा तयार होतात. सुमित्रा मातेची आज्ञा घेण्यासाठी जातात. माझ्या राघवची सेवा करत असताना राग, रोष, ईर्ष्या, मद आणि मोह तुझ्या स्वप्नामध्ये येऊ नये लखन, असं म्हटल्यानंतर लखनजी प्रतिज्ञा करतात. हे कालचा विषय थोडा सांगतो. राग, रोष, ईर्ष्या, मद आणि मोह स्वप्नामध्ये येऊ नये असं जर माझ्या आईची इच्छा असेल तर सुमित्रेचा लखन या ठिकाणी प्रतिज्ञा करते, चौदा वर्ष झोपणारच नाही तर स्वप्न कसं पडेल मा? आणि स्वप्न झोपलोच नाही तर स्वप्न पडणार नाही ना. स्वप्नात येऊ नये असं जर तुझा विषय असेल तर मला झोपायचंच नाही. चौदा वर्ष नाही झोपणार मा. चौदा वर्ष न झोपण्याची प्रतिज्ञा घेऊन लखनजी रामप्रभूच्या सेवेसाठी वनवासात जातात. गरज नाही, गरज नाही, या बंधुप्रेमाची गरज नाही, गरज नाही. आज के एक इंसान को ये क्या हो गया, सुंदर है. इसका पुराना प्यार कहाँ पर खो गया, सुंदर है. ऐका. कैसी ये मनजूस खड़ी है, भाइयों में जंग छड़ी है, कहीं पे खून कहीं पर ज्वाला, जाने क्या है होने वाला. सबका माथा आज झुका है, आजादी का जुलूस रुका है, चारों ओर दगा ही दगा है, हर छुरे पर खून लगा है. आज दुखी है जनता सारी, रोते हैं लाखों नर नारी, रोते हैं आंगन गलियारे, रोते आज मोहल्ले सारे, रोती सलमा रोती है सीता, रोते हैं कुरान वो गीता, आज हिमालय चिल्लाता है, कहा पुराना वो नाता है. डस लिया सारे देश को जहरी नागों ने, डस लिया सारे देश को जहरी नागों ने, घर को लगाई आग घर के चिरागों ने. या बंधुप्रेमाची आजही प्रत्येक घराला गरज आहे. म्हणून खऱ्या अर्थाने लखनजी रामप्रभूच्या सोबत जानकी सुद्धा, मी जनकाची मुलगी असल्यामुळे तुमच्यासोबत मला यावं लागेल प्रभू. जानकीची तयारी सुमंत रथ तयार करतात. तिघही रथामध्ये बसतात. रथामध्ये बसून सगळे लोक रथाच्या पाठीमागे चालतात. प्रभू शरयू आपल्या पायाने पार करतात. पलीकडच्या काठावर जाऊन साष्टांग दंडवत करतात.
जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी आणि जन्मभूमी स्वर्गापेक्षा सुद्धा पवित्र आहे. स्वर्णमयी लंका अपि स्वर्णमयी लंका. हो, लखनजीला म्हटलंय प्रभूने, लंका सुवर्णाची जरी असली तरी माझ्या मनात बसत नाही. याचं कारण माझी जन्मभूमी कशीही असू दे, ती स्वर्गापेक्षा पवित्र आहे. जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा पवित्र असते माझ्या दादांनो. आणि जननीची जशी सेवा करायची आहे ना, तशी जन्मभूमीची सुद्धा सेवा करायची असते, करायची असते. जन्मभूमीमध्ये जर एखादं काम असेल तर त्याला नाकार देऊ नका. तुम्ही कुठेही राहत असाल, तुम्ही परदेशामध्ये राहत असाल, पण जन्मभूमीमध्ये जर एखादं काम असेल, एखाद्या गरीबाचं काम असेल महाराज, ती करा. जननी जशी प्रसन्न असली पाहिजे तशी जन्मभूमी सुद्धा प्रसन्न असली पाहिजे. जननीने जन्म द्यायचं काम केलंय आणि जन्मभूमीने सांभाळायचं काम केलंय. लक्षात ठेवा. क्रिकेट त्याच आधाराने खेळलात तुम्ही, डाबडुबली त्याच आधाराने खेळत होता तुम्ही. पूर्वी कबड्डीचं ग्राउंड तुमचं त्याच जन्मभूमीने तुम्हाला तयार करून दिलं होतं. खेळण्यासाठी, वागण्यासाठी, शेवटपर्यंत जाण्यासाठी जर जन्मभूमी तुम्हाला आधार देत असेल तर तुम्ही कुठेही राहत असला तरी जन्मभूमीला कधी विसरायचं नाही. लक्षात ठेवा, कधी विसरायचं जन्मभूमी. वंदे मातरम, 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 वंदे मातरम.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे
मातरम, वंदे मातरम,
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जन्मभूमी आहे ती, जननी आहे ती आपली. जननीला विसरायचं नाही, तसं जन्मभूमीला सुद्धा विसरायचं नाही. अपि सुवर्णमयी लंका लक्ष्मण मम न रोचते, मला हे रोचत नाही. याचं कारण माझी जन्मभूमी आणि जननी मला पवित्र आहे. म्हणून जन्मभूमीला शरयूच्या पलीकडच्या काठावर जाऊन माझे रामप्रभू साष्टांग दंडवत करतात, रथामध्ये बसतात. ज्या अयोध्येमध्ये राम नाही त्या अयोध्येचं आम्हालाही काही काम नाही. म्हणून सगळी अयोध्या, अयोध्येतले लोक रथाच्या पाठीमागं चालतात. त्या दिवशी तमसा तीरावर त्यांचा मुक्काम होतो. तमसा तीरावर चालून चालून रडून रडून थकलेत बिचारे लोक. लोक अयोध्या सोडतायत पण झोप सोडत नाहीत, झोपेमध्ये घात होतो. ऐका, सुमंत गस्त घालत असतात. सगळे लोक त्या वाळवंटामध्ये झोपलेले असतात. सुमंत गस्त घालतात. गस्त घालत असताना सुमंताच्या कानावर रडण्याचा आवाज येतो. कोण रडते म्हणून सुमंत शोध घेतात आणि शोध घेत घेत ज्यावेळेला येत आहेत ना त्यावेळेला लखनजीच्या जवळ येतात. लखनजी गुडघ्यामध्ये डोकं घालून रडत असतात. लखनजीच्या डोक्यावर हात ठेवतात आणि विचारतात, लखनजी क्यों रोते हो आप? आप तो भाग्यवान हो, आपण भाग्यवान आहात, प्रभू सोबत निघालात, का रडताय आपण? रडण्याचं कारण काय? त्यावेळेला रडणाऱ्या माणसाला असं विचारलं ना महाराज, ते आणखी रडत असतो. लखनजी म्हणतायत, काका शेषाचा अवतार आहे मी, आजपर्यंत कधी रडलो नाही काका मी, मला रडणं शोभाही देत नाही काका. सगळ्या पृथ्वीचा बोजा सहन करण्याची शक्ती आहे काका माझी. हे सगळं ब्रह्मांड वल्या मडक्याप्रमाणे दाबून टाकण्याची ताकद आहे काका माझी. मी सगळं काही सहन करू शकतो काका, सगळं काही सहन करू शकतो, पण माझी भाभी जनकाची मुलगी आमच्या घरी आल्यानंतर, एका सार्वभौम राजाची मुलगी आमच्या घरी आल्यानंतर तिला या वाळुकेमध्ये हाताची उस्ती करून झोपण्याची पाळी येते, हे मला पावत नाही काका. माझ्या दादाला सुद्धा राजगादी सोडून इथं हाताची उस्ती करून झोपावं लागतं, हे मला पाहवत नाही. आणि म्हणून रडण्याचा आवाज प्रभूच्या कानावर जातो. प्रभू सावध होतात. प्रभू म्हणतायत, लखन हा दादा, अरे सुखस्य दुःखस्य नकोपी दाता परो दधा.